स्पेशल मोतीचूर लाडू तीनशे वीस रुपये किलो.
हम्म. हम्म.
शुद्ध तुपातील बेसन लाडू सहाशे रुपये किलो.
हम्म.
बेसन लाडू तीनशे वीस रुपये किलो.
हम्म.
रवा लाडू दोनशे ऐंशी किलो.
हम्म.
तुपातील रवा लाडू पाचशे साठ रुपये किलो.
हम्म. हम्म.
स्पेशल तळीव पोहे चिवडा दोनशे ऐंशी रुपये किलो. स्पेशल डाएट चिवडा दोनशे ऐंशी रुपये किलो. भाजके पोहे चिवडा दोनशे ऐंशी रुपये किलो. पातळ पोहे चिवडा तीनशे वीस रुपये किलो. स्पेशल मका पोहे चिवडा दोनशे ऐंशी रुपये किलो. शंकरपाळी दोनशे ऐंशी रुपये किलो. करंजी पाचशे वीस रुपये किलो. अनारसे सहाशे रुपये किलो. लोका लय महाग आहे. नंतर चिरोटे चारशे ऐंशी रुपये किलो. म्हैसूर पाक दोनशे ऐंशी रुपये किलो. त्यानंतर आणखी आहेत गुंडेश बाया, खुई खुई करू नका. बघा, भाजणीची चकली तीनशे वीस रुपये किलो. नंतर लाडूची बुंदी तीनशे रुपये किलो. रवा लाडू दोनशे ऐंशी रुपये किलो. बाकरवडी दोनशे ऐंशी रुपये किलो. मिनी बाकरवडी दोनशे ऐंशी रुपये किलो. पुडाची वडी चारशे रुपये किलो. कडबोळी तीनशे रुपये किलो. खाजा दोनशे ऐंशी, बालुशाही दोनशे ऐंशी, लसूण शेव तीनशे वीस, साधी शेव दोनशे ऐंशी, मोठी शेव दोनशे ऐंशी, भावनगरी शेव दोनशे ऐंशी, तिखट शेव दोनशे ऐंशी, पापडी खारी बुंदी दोनशे ऐंशी रुपये किलो.